नमस्कार मंडळी, मी नरसिंग भुरे आणि तुम्ही पाहतात Aarogyadoot News. आज आपण एक अशी दुःखद घटना पाहणार आहोत की जे ऐकून प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी येईल. निष्पाप मुलगी, खेळकर, निरागस वय, पण नियतीने तिचं आयुष्य केवळ क्षणात हिरावून घेतलं. मुख्य घटना आपण बघूया. दिनांक एकोणावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी सुमारास पाचोरा तालुक्यातील वडगाव टेक गावातील निकिता संतोष भालेराव, वय फक्त चौदा वर्ष, कपडे धुण्यासाठी हिवरा नदीवर गेली होती. तेव्हा नदीला पुराचं पाणी जोरात वाहत होतं. पाय घसरला आणि क्षणातच ती पाण्याच्या प्रवाहात पडली. गावातील प्रकाश पंडित गायकवाड यांनी हा प्रकार पाहिला. त्यांनी जीवाची पर्वा न करता तिला वाचवण्याचा प्रयत्न केला, पण पाण्याचा प्रवाह इतका प्रचंड होता की त्यांच्या हाती काहीच लागलं नाही. दोन दिवसाची झुंज. त्या क्षणापासून गावकरी, पोलीस आणि नातेवाईक यांनी तिच्या शोधासाठी दोन दिवस प्रयत्न केलं. गावागावातून लोक आले, नदी काठावर तासन तास थांबले, पाण्यात उतरून शोध घेतला, पण काहीच निष्पन्न होत नव्हतं. प्रत्येक मिनिट घरा घरच्यांसाठी काळीज पिळवून टाकणार होतं. आईचे डोळे आभाळाकडे लागले होते. माझी मुलगी परत येईल का या आशेवर त्या दोन दिवस जगत होत्या. शेवटी एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता परधाडे गावातील शेतकरी वसंत वामन पाटील यांच्या शेतावर शेताजवळ नदीच्या पात्रात निकितेचा मृतदेह आढळून आला. त्या क्षणी गावभर दुःखाची लाट उसळली. तिच्या आई वडिलांचा आक्रोश हिवरा नदीच्या काठावर दुमदुमला. शेजाऱ्यांच्या, गावकऱ्यांच्या डोळ्यातूनही अश्रू अनावर झाले. मंडळी, केवळ चौदा वर्षाची मुलगी, शाळेत जाणारी, अभ्यासात हुशार, मित्रमैत्रिणीसोबत खेळणारी, हसरी चेहऱ्याची अशी मुलगी आज कायमची आपल्यातून निघून गेली. एक चूक, पाण्याचा अंदाज न घेता नदीकाठी जाणं आणि एक क्षणात संसार उद्ध्वस्त झाला. आईच्या कुशीत राहण्याचं, भविष्यात स्वप्न उभारण्याचं वय, पण ते सगळं नीती नीतीने संपवलं. पोलीस व डॉक्टरांची भूमिका. या घटनेची माहिती देणारे शुभम दामू, राहणार वडगाव टेक, यांनी पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली. पाचोरा पोलीस स्टेशनचे अधिकारी तसेच पाचोरा ग्रामीण रुग्णालयाचे अधिकारी सतीश टाक व अमित साळुंके घटनास्थळी दाखल झाले. डॉक्टरांनी मृतदेहाचा तपासणी केली. सध्या पुढील तपास पोलीस स्टेशन मार्फत सुरू आहे. पुन्हा असं होऊ नये म्हणून मंडळी, या घटनेतून आपण शिकायला हवं. नदी नाल्यात पुराचे पाणी असताना कपडे धुणे, आंघोळ करणे किंवा खेळणे टाळावे. लहान मुलांना अशा वेळी नदीकाठी जाऊ देऊ नका. ग्रामपंचायतने धोकादायक ठिकाणी चेतावणी फलक, लाल झेंडे लावले पाहिजेत. गावात आपत्कालीन मदत पथक तयार असावेत.
शालेय मुलांना नदी नाल्याबाबत सावधगिरीचे शिक्षण दिलं पाहिजे. आज निकिता गेली, उद्या कोणाचं लेकरू असं वाहून जाऊ नये ही जबाबदारी आपली सगळ्यांची आहे. Aarogyadoot News परिवाराकडून निकिताच्या आत्म्यास भावपूर्ण श्रद्धांजली आणि तिच्या कुटुंबियांना या दुःखातून बाहेर पडण्याची शक्ती देवो हीच प्रार्थना. मंडळी, ही बातमी फक्त ऐकू नका तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून अशा घटना पुन्हा घडणार नाहीयेत. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.